महसूल प्रशासनाचा म्हसवडच्या वाळू आणि माती चोरांना मोठा दणका. ब्याऐंशी लाख पंच्याहत्तर हजार सातशे चाळीस रुपयांचा दंड, महसूल वसुलीचे तलाठ्यांना आदेश जारी. माण प्रशासनाने म्हसवडच्या पंधरा वाळू चोरांना आणि राजेवाडी तलावातील माती अवैधरित्या वीटभट्टीसाठी चोरून नेणाऱ्या हिंगणी गावच्या चौघांना माण महसूल प्रशासनानं चांगलाच दणका दिलाय. धडक कारवाई करत तब्बल ब्याऐंशी लाख पंच्याहत्तर हजार सातशे चाळीस रुपयांचा दंड ठोठावलाय. संबंधितांना महसूल प्रशासनाकडून चोवीस तासांच्या आत खुलासा करण्याबाबत नोटीस जारी केलं होतं. मात्र महसूलकडे मर्यादित कालावधीत कोणत्याही प्रकारचा खुलासा न आल्यानं तहसीलदारांनी तलाठ्यांना संबंधित वाळूचोर आणि वीटभट्टीसाठी अवैधरित्या माती ओढणाऱ्यांकडून महसूलची वसुली करण्याचे आदेश जारी केले आहेत. माण तालुका डिजिटल मीडियातर्फे याबाबतची वास्तव परिस्थिती महसूल प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्यात आली होती. राजेवाडी तलावातून उत्खनित होणारी माती शेतीच्या नावाखाली ही दिवसाढवळ्या महसूल प्रशासनाच्या डोळ्यात धुळफेक करत वीटभट्टीवर नेऊन ओतली जात होती. याबाबतचा लाईव्ह व्हिडिओ डिजिटल मीडियाच्या पत्रकारांनी आपल्या बातम्यांमधून प्रदर्शित करत महसूल प्रशासनाला वस्तुस्थिती दाखवून दिली होती. त्याचबरोबर मासाळवाडी, राऊतवाडी, वाकी, वरकुटे, म्हसवड या भागातील माणगंगा नदीपात्र पोखरून नदीचे चारित्र्य हनन करण्याचं काम या भागातील वाळूचोरांनी केलं होतं. लाखो ब्रास वाळूचा उपसा करून इथली वाळू चोरी रोखण्याचं महसुलापुढे मोठं आव्हान उभं केलं होतं. याबाबत देखील पत्रकारांनी जबाबदारीपूर्वक बातमीदारी करून म्हसवड भागात होणारी वाळू चोरी महसूल प्रशासनाच्या समोर मांडली होती. डिजिटल मीडियाच्या माध्यमातून लागलेल्या वाळू चोरी आणि वीटभट्टीसाठी होणाऱ्या अवैध माती चोरीबाबत बातम्यांची दखल घेऊन महसूल प्रशासनानं वाळू आणि माती चोरांना चांगला दणका दिलाय. या कारवाईबद्दल जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर यांच्यासह महसूलच्या कारवाई पथकातील कर्मचाऱ्यांचं सर्वसामान्य जनतेतून अभिनंदन होतंय. एकनाथ वाघमोडे, दहिवडी.